Hi everyone, welcome back to my channel. Me Ashwini Ashu's Lifestyle चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. दिवाळी दिवाळी 4-5 महिन्यापासून आपलं चालू असतं की दिवाळी आहे, दिवाळी आहे आणि ह्या दिवाळीचे हे जे काही 5 दिवस असतात ना, त्यातला सगळ्यात महत्त्वाचा दिवस म्हणजे लक्ष्मीपूजनचा असतो. तर त्या दिवशी असं होऊन जातं की काय करू आणि काय नको. तर आज आहे आदला दिवस लक्ष्मीपूजनचा आणि त्या दिवशी ना मी हार बनवायला घेतले. घरातले सगळं आवरून झालं, जेवणं वगैरे झाली आणि मग टीव्ही बघत-बघत मस्त दुसऱ्या दिवसाची तयारी चालू होती. आता नाशिक म्हटलं की जवळच मार्केट आहे फुलांचं. मग तिथनंच 2 कॅरेट आणले होते, ऑरेंज आणि येलो कलरचे फ्लॉवर्सचे आणि मस्त सगळे हार जे होते ना ते ओवून घेतले आणि मस्त मूव्ही बघायचं काम चालू होतं. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून झाडू, फरशी छान सगळी क्लिनिंग केली. छान उंबरठ्याचं पूजन केलं, जे मी तुमच्यावर नेहमी शेअर करते. म्हटलं आज आपण जरा स्किप करूया, कारण मला आज खरंच खूपच घाई आहे. तर ते तुम्हाला पुढे सांगते का. हळदीचं लेपन करून उंबरठा पूजन करून घेतलं, तुळशीचं पूजन केलं आणि घरातली पूजासुद्धा करून घेतली. हे सगळं करत असताना डाळ इथे छान शिजली होती आणि लगेच मी पुरणसुद्धा बनवून ठेवलं. सकाळी सकाळीच पुरण बनवून आणि फ्रिजमध्ये ठेवून दिलं आणि त्यानंतर मी अशी गोड तयार झाली आणि आम्ही सगळेजण आलो एजन्सीवर. तर लक्ष्मीपूजनच्या दिवशी सकाळी सकाळी ना आम्ही दुकानामध्ये पूजा करतो, म्हणजे आमच्या एजन्सीमध्ये पूजा करून घेतो आणि संध्याकाळच्या वेळेला, सायंकाळच्या वेळेला मात्र घरची पूजा करत असतो. आणि या दिवशी मात्र माझी खूप सारी ही धावपळ होऊन जात असते, कारण दुकानाची म्हणजे आपल्या एजन्सीमधली पूजा झाली की त्यानंतर घरी गेलं की लगेच पुरणाचा स्वयंपाक बनवायचा. ते झालं की संध्याकाळच्या वेळेला लक्ष्मीपूजनची मांडणी करायला घ्यायची, पूजा करायची. घर तर किती आपल्याला डेकोरेट करावं लागतं, रांगोळी काढा, भरपूर छोट्या-छोट्या गोष्टी असतात, तर त्या करायच्या असतात आणि त्यामध्ये खूप सारा वेळसुद्धा जातो. आणि नंतर लगेच गाड्यांची पूजा करायची, नंतर मस्त असे फटाके फोडायचे आणि त्यानंतर तर जेवण करायचं असतं. आणि जेवणाची लक्ष्मीपूजनच्या दिवशी मला तर अजिबात इच्छा नसते, कारण इतकी थकून गेलेली असते ना, असं वाटतं की कधी मी झोपून घेणार. तर अशी माझी अवस्था झालेली असते आणि मला असं वाटतं माझ्या सगळ्याच मैत्रिणींची हीच अवस्था असते, जेवायला नको, पहिलं झोपून घेऊया असं झालेलं असतं आपल्याला. तर इथे मी छान लक्ष्मीपूजनची मांडणी करून घेतली. फक्त मी दुकानामध्ये ना जे काही मेडिसिन्स वगैरे आहे तर ते पण घेऊन त्यांचीही पूजा करून घेत असते. त्यानंतर प्रिंटर, लॅपटॉप.
कम्प्युटर, त्यानंतर कॅल्सी. तर जे काही मौल्यवान, ज्या काही महत्त्वाच्या गोष्टी असतात एजन्सीमधल्या, तर त्या सगळ्यांची मी पूजा करून घेते. मी पूजा करून घेतली, की त्यानंतर आहोसुद्धा पूजा करून घेतात, मुलं पूजा करतात. नंतर आमचा जो काही स्टाफ आहे ना, ते सगळेजण पूजा करून घेत असतात. आरूची इथे खूप सारी धावपळ चालू होती, कारण ज्या काही पणत्या आम्ही लावल्या होत्या ना, तर त्या नुसत्या विझत होत्या. इतकं सारं वारं होतं, की त्या राहतच नव्हत्या. फायनली तो इतका कंटाळून गेला. मग आम्ही त्या सगळ्या पणत्या ज्या होत्या तर पूजेसमोर ठेवल्या आणि नंतर त्या लावून दिल्या. तर इथे आम्ही सगळ्यांनी छान अशी पूजा करून घेतली. त्यानंतर आरती केली, नैवेद्य दाखवून घेतला. नैवेद्यासाठी पेढे आणि जे काही फराळ वगैरे होता तर त्याचाच नैवेद्य दाखवून घेतला. छान प्रसाद घेतला आणि त्यानंतर मात्र वेळ आली ती म्हणजे फटाके फोडण्याची. तर आम्ही सगळ्यांनी खूप सारे फटाकेसुद्धा फोडलेत.
धरून उभा राह तिथं.
हे सगळं करता-करता आम्हाला 12:30-1 वाजले होते आणि सगळ्यांना खूप सारी भूकसुद्धा लागली होती. शेवटी पोटपूजासुद्धा तेवढी महत्त्वाची आहे. तर इथे आम्ही छान असा नाश्ता मागवला होता आणि तो छान खाल्ला. पोटभर खाऊन घेतलं. कारण घरी जाऊन मात्र स्वयंपाक करायचा नव्हता. लक्ष्मीपूजनच्या दिवशी मात्र मला ह्या कामाला मात्र सुट्टी असते. ते म्हणजे सकाळचा स्वयंपाकाला मला सुट्टी दिलेली असते. कारण खूप सारी धावपळ असते. त्यामुळे आम्ही असा नाश्ता वगैरे करून घेतो आणि घरी गेलं की मी लगेच पुरणाचा जो काही स्वयंपाक राहतो तर तो करायला घेते. इथला थोडासा पसारा आम्ही आवरून घेतला. पूजा मात्र आम्ही दुसऱ्या दिवशीच उचलतो तिथली. त्यामुळे मग पूजा तशीच ठेवली. फक्त दिवे जे होते तर ते शांत केले आणि त्यानंतर आम्ही निघालो घरी यायला. सगळीकडे फुलं, फुलांच्या माळीच दिसत होत्या आणि सगळेजण खूप सारे घाई गडबडीतच दिसत होते. सगळ्यांची छान अशी धावपळ चालू होती. शेवटी आज लक्ष्मीपूजन आहे. ज्या दिवसाची आपण इतकी वाट बघत असतो ना, तर तो आजचा हा दिवस. 5:30 वाजेपर्यंत मी माझा सगळा स्वयंपाक करून घेतला आणि त्यानंतर म्हटलं चला आता आपण पूजेची मांडणी करून घेऊयात. तर त्यासाठी जे जे काही सामान लागणार होतं ना, तर ते आठवणीने मी इथे सगळं गोळा करून ठेवलं होतं आणि या दिवशी मात्र मी सगळ्यांना कामाला लावते बरं का, जेव्हा पूजेची मांडणी करतो ना तेव्हा. कारण 5 वाजेनंतरची जी काही वेळ असते ना, ती इतकी पटपट निघून जाते ना, की वेळच भेटत नाही आणि त्यानंतर बाहेरचे जे फटाक्यांचा आवाज चालू होतो ना, तर ते बघून असं वाटतं ना, अरे आपलीच पूजा राहिली की काय? आपल्यालाच उशीर झाला की काय? असं सुद्धा आपल्या मनात चालू असतं. जे माझ्या मनात नेहमी चालू असतं बरं का. आहोंना मी पणत्यांमध्ये छान वाती घालून आणि त्यामध्ये तेल भरून ठेवा असं हे एक काम दिलं आणि माझी मुलं मला नेहमी मदत करत असतात. पण आहो कधी नाही बरं का, कधीतरी करतात, पण आज मात्र केली होती. कधी नाही केली तरीही चालेल, पण ह्या लक्ष्मीपूजनच्या दिवशी मात्र सगळ्यांनी मदत करावी एवढी तर अपेक्षा आपण करू शकतो. कारण खूप पटकन ही वेळ जाते आणि त्या वेळेमध्ये पूजा झाली ना, जो टायमिंग असतो लक्ष्मीपूजनचा, तर त्यावेळेस जर पूजा झाली ना, तर आपल्यालाही जरा बरं वाटतं, चला आपली पूजा वेळेत झाली. नाहीतर मग उशीर झाला की असं वाटतं सगळ्यांची झाली आणि आपलीच नाही झाली आणि मग सगळी नाराजी होऊन जाते.
खरं आहे की नाही? तर चला, इथे माझं एक Meeshoचं पार्सल आलं होतं. ते मी जे आहे ना वरचेवरच चेक केलं की काही फॉल्टी पीस वगैरे आहे की नाही, तर ओके होतं आणि मी पुन्हा त्याला बॉक्समध्ये पॅक करून ठेवलं. तर हे जे काय आहे तर ते मी खास लक्ष्मीपूजनसाठीच मागवलं होतं. तर हे काय आहे, तर छान असे कॅन्डल होल्डर आहे मेटलमधले, लोटसचा शेप आहे त्याला आणि जशी आपली समई असते ना त्या टाईपमध्ये आहे, पण ते कॅन्डल होल्डर आहे. तर हे मला पडले होते ₹222 ला 3. क्वालिटीचं जर म्हणायला गेलं ना तर क्वालिटी एकदम बेस्ट आली होती. म्हणजे प्राईसच्या मानाने एकदम छान क्वालिटीचे हे मला कॅन्डल होल्डर भेटले. आणि हे जे काही कॅन्डल होल्डर आहे तर ते ऑफलाईन जर बघायला गेलं तर त्याची प्राईस खरंच खूप जास्त आहे. मी स्वतः चेक केलं होतं की आपल्याला कितीला म्हणजे महाग पडले की स्वस्त पडले, म्हणून मी जे काही आपलं क्रॉस चेकिंग असतं तर ते केलं होतं. तर मला एकच पीस कॅन्डल होल्डरचा हा ₹180 ला भेटत होता, जो मोठी साईज आहे ना तर तो. तर म्हटलं चला आपल्याला Meeshoवर हे मात्र परवडलेले ₹222 मध्ये 3 भेटतायत, तर अजून काय हवं. तर खूप छान हे क्वालिटीचे मला कॅन्डल होल्डर भेटलेलं आहे आणि आपण हे शक्यतो जेव्हा आपला सण वगैरे असतात तर तेव्हाच आपण यूज करतो आणि वापर जर चांगला असला ना तर सगळ्या वस्तू खूप दिवस टिकल्या जातात. आणि त्यानंतर जेवढे काही माझ्याकडे कॅन्डल होल्डर होते ना त्यामध्ये मी कॅन्डल ठेवून घेतला. आहोंनीसुद्धा दिव्यांमध्ये वाती ठेवून त्यामध्ये तेल ओतून ठेवलं आणि हे सगळं आम्ही एका ताटामध्ये भरून घेतलं. असं जर प्री प्लॅनिंग केलं ना तर आपली जी काही पूजा असते लक्ष्मीपूजनची तर त्यामध्ये धावपळ किंवा चिडचिड वगैरे ह्या सगळ्या गोष्टी होतच नाही. आणि त्याचबरोबर या दिवशी जर सगळ्यांनी थोडी-थोडी कामं अशी वाटून घेतली, मिळून मिसळून जर केली ना तर पूजा पण लवकर आटोपली जाते. आणि मेन म्हणजे लक्ष्मीपूजनचा जो काही दिवस असतो त्या दिवसाचा जो काही आनंद असतो ना तो सगळ्यांनाच घेता येतो. तर इथे आम्ही सगळ्यांनी अशी छान तयारी करून घेतली. त्यानंतर मी इथे कलशाची मांडणी करण्यासाठी एका प्लेटमध्ये तांदूळ घेतले, तांब्या भरून घेतला. तांब्या जे काही पितळीची भांडी होती ना ती सगळी मी दुपारीच घासून ठेवली होती, जेणेकरून संध्याकाळी धावपळ होणार नाही. तर मस्त इथे तांब्यामध्ये पाणी घेतलं, त्यामध्ये सुपारी आणि 1 रुपयाचं नाणं टाकलं, जी काही नागलीची पानं होती ती पण ठेवली, श्रीफळ ठेवलं, बोळक्यांमध्ये सप्तधान्य जे होतं तर ते ठेवून घेतलं, वहीची, शिराईची, त्यानंतर जे काही आपल्या घरामध्ये मौल्यवान वस्तू असतात, थोडेसे पैसे, सोनं, नाणं तर ते पण ठेवून घेतलं. आणि त्याचबरोबर फटाक्यांची सुद्धा पूजा या दिवशी केली जाते, तर मग फटाके पण ठेवून घेतले. पूजेची मांडणी छान करून घेतली. त्यानंतर बाहेर रांगोळी आणि थोडंसं डेकोरेशन केलं. मी तुम्हाला ते पुढे दाखवतेच किती छान केलं होतं तयारी. वेळ खूप कमी होता, पण कमी वेळामध्ये मी खूप छान असं डेकोरेशन थोडंसं केलं होतं. त्यानंतर आम्ही असं गोड तयार झालो होतो सगळेजण आणि सगळ्यांनी मिळून छान अशी पूजा केली. हळदी, कुंकू, अक्षदा, फुलं वाहून आरती केली, देवीला छान पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला आणि माझी तुळस मात्र अशी काहीशी दिसत होती. आणि जे काही ग्रिलचं काम आहे ना ते आता पूर्ण झालेलं आहे आणि याला किती खर्च आला, त्यानंतर कशा झाल्या वगैरे याचा डिटेल व्हिडिओ मी तुमच्याबरोबर लवकरच शेअर करणार आहे. तर नक्की थोडीशी वाट बघा. तर अशी मी छान पूजा मांडली होती, छान पूजा केली होती. तुम्ही पण अशीच केली असेल अशी मी अपेक्षा करते. आणि ज्या काही नवीन समई आणल्या होत्या ना त्यामुळे मला थोडीशी कमी रांगोळी काढावी लागली. आणि या दिवशी ना वेळ खरंच पुरतच नाही, कितीही लवकर तुम्ही करा, एक जण असू द्या, घरामध्ये 2-3 मेंबर असले तरीसुद्धा वेळेवर मात्र थोडीफार का होईना धावपळ ही होतच असते सगळ्यांची.
आमचीही झाली, पण पूजा मात्र खूप शांततेत झालेली आहे. तर छान बाहेरसुद्धा मी सकाळी-सकाळीच हळदीचं लेपन वगैरे केलं होतं, जसं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं. तर इथे सुद्धा असं छान दिवे ठेवले, त्याजवळ असं थोडं फुलांनीच थोडं डेकोरेट केलं, रांगोळी काढून घेतली. आणि यावेळेस मी त्या रांगोळीसाठी ना जे काही साचा असतो त्यामध्ये आपण रांगोळी फिल करतो, जसं तुम्हाला दिसतंय हा मोराचा साचा, तर तसे मी आणलेले होते 2-3. तर त्यामुळे माझं जे काम होतं ना ते पण जरा कमी वेळेमध्ये झालं. तर अशी सिंपल छोटीशी अशी रांगोळी काढली आणि या दिवाळीला मात्र जी काही माझी एंट्रन्स आहे ना, तर ती मी फुलांच्या पाकळ्यांनी आणि ज्या काही माळी होत्या ना, तर त्यांनी सजवली होती. दसऱ्याला ही आयडिया मला आली होती. दसऱ्याला पण मी अशा माळी ठेवून घेतल्या होत्या, फक्त कॅन्डल वगैरे लावलेले नव्हते. तर मध्ये-मध्ये मी कॅन्डल्स ठेवले, त्याला फुलांच्या पाकळ्यांनी सर्कलमध्ये असं रांगोळी टाईपमध्ये सजवलं आणि बाजूनी मात्र ह्या माळी ज्या आहे ना, त्या त्या ठेवून घेतल्या आणि फक्त 20 मिनिटामध्ये मी ही एंट्रन्स छान अशी गोड सजवून घेतली होती. आणि घरामध्ये असे काहीसे थोडेसे कॅन्डल होल्डर ठेवले होते आणि इथे सुद्धा एक माळ मी ठेवली होती, जेणेकरून छान लूक येईल घरामध्ये प्रवेश केल्यावर. हॉलची गॅलरी मी दिवाळीसाठी अशी सजवली होती. छान अशा इथे माळी लावून घेतल्या होत्या आणि जी काही लाइटिंग आहे ना, तर ती मी अशी ट्रायंगलमध्ये लावली होती, त्यामुळे ते पण लूक एक छान दिसत होतं. आकाशकंदील हा माझा 2 वर्षापूर्वीचा आहे, जुनाच आहे. जेव्हा त्याचं काम होतं तर तेव्हा मी त्याला प्लास्टिकच्या बॅगमध्ये ठेवून आणि कॉटमध्ये ठेवून देत असते. त्यामुळे तो आहे ॲज it is जसाचा तसाच आहे. अजून 2 वर्ष काही मला आकाशकंदील घ्यायची गरज नाहीये. तर तो पण छान आहे आणि अशी काहीशी माझी ही गॅलरी दिसत होती. तर वरची पूजा वगैरे सगळं झालं, थोडेसे फोटोज वगैरे काढून झाले आणि त्यानंतर आम्ही आलो खाली. तर खाली आल्यानंतर पहिला जो काही गाडी ओवाळण्याचा मान असतो, तर तो असतो आमची एजन्सीच्या गाडीचा. तर पहिलंच पूजन मी तिचंच करत असते. मी हे दसऱ्याच्या दिवशी म्हणजे दसऱ्याच्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला सांगितलं, कारण खरी लक्ष्मी आमची तिथून येते, तर पहिला मान तिचा. तर पहिल्यांदा तिचं पूजन करून घेतलं, त्यानंतर आमच्या फोर व्हीलरचं केलं, नंतर आमच्या टू व्हीलरचं. टू व्हीलरचं पूजन झालं की दोघांच्याही सायकलींचं पूजन करावं लागतं आणि त्या दोघांना पण ओवाळून घेत असते. मला असं वाटलं होतं की पूजा करण्यासाठी मला जरा उशीरच झाला की काही सगळेजण गाड्या ओवाळण्यासाठी आलेले असतील किंवा सगळ्यांच्या गाड्या ओवाळून झालेल्या असतील आणि खाली येऊन बघते तर काहीच नाही, तसं काही नव्हतं. आमच्याच गाड्या ज्या आहेत तर त्या पहिल्या ओवाळून झाल्या होत्या, म्हणजे आमचाच फर्स्ट नंबर होता आणि फटाके फोडण्याची सुरुवातसुद्धा आम्हीच केलेली होती. तर ते बघून आहे ना मला खरंच खूप आनंद झाला होता. सगळ्यांच्या आधी आपण गाड्या ओवाळल्या, त्यानंतर फटाक्यांना सुद्धा आपल्यापासून सुरुवात झाली. आता हे असं छोट्या-छोट्या गोष्टी असतात ना, त्यामध्येच आपण आनंद शोधायचा असतो. श्लोक खूप गोड दिसत होता, तर त्याला जेव्हा मी ओवाळत होते तर आहोंनी त्यांची टोपी त्याला घालून दिली आणि टोपी घातल्यानंतर तो अजूनच गोड दिसायला लागला. तर इथे छान त्याचा औक्षण मी करून घेतलं आणि हे सगळं करता करता थोडे फोटो व्हिडिओ शूट करत होतो आणि हे काम मात्र माझा आरू करत होता. तर चला इथे खूप सारे फोटोज वगैरे काढून घेतले. त्यानंतर आली वेळ फटाके फोडण्याची. आरुषला फटाके फोडायला खरंच खूप आवडतात आणि आता तो मोठा पण झालाय आणि यावर्षी त्याच्यासाठी खास आम्ही खूप सारे फटाके आणले होते आणि सुरुवातसुद्धा मात्र त्याच्यापासूनच केली. तर पहिली लड लावून केली आणि हे सगळं बघताना श्लोकला खरंच खूप आनंद होत होता. तो तर छान असा डान्स करत होता, जसं तुम्ही बघितलं. तर आम्ही सगळ्यांनी खूप सारे फटाके फोडले, तुम्ही सुद्धा खूप सारे फटाके फोडलेले असतील, छान गोड-गोड फराळसुद्धा खाऊन झालं असेल.
तर असा होता माझा खूप छान असा लक्ष्मीपूजनचा दिवस. थोडीशी धावपळ, थोडीशी मज्जा, मस्ती, खूप सारे फोटोज, व्हिडिओ क्लिक करणं आणि आणि असे खूप सारे फटाके फोडून आजचा दिवस संपवला. तर कसा वाटला व्हिडिओ? तुम्हाला आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट्स करा. पुन्हा भेटूया अशाच इंटरेस्टिंग डेली व्लॉग्स बरोबर. Bye bye.